तुम्ही तुमच्या शेतीचा ई फेरफार फक्त 2 मिनिटांमध्ये मोबाईल फोनचा वापर करून कसा काढू शकता. नमस्कार मित्रांनो, मी हनुमान भालेराव. काही शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचा फेरफार केलेला असतो, जसे की शेती विकणे, त्यामध्ये वाटणी प्रमाणपत्राने शेती देणे किंवा वारसा फेर लावणे, बोजा कमी करणे, अशा प्रकारचे काही फेर लावलेले असतात. तर ते फेर आपण कसे पाहायचे आणि त्या फेरमध्ये जर काही अयोग्य गोष्ट असेल तर ती अयोग्य गोष्ट दुरुस्त करण्यासाठी किती दिवसाचा कालावधी असतो किंवा त्या दिवसामध्ये तुम्ही जर ती गोष्ट दुरुस्त नाही केली तर त्यासाठी काय करावं लागते आणि काय अडचणी तुम्हाला समोर येतात. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण शेतकऱ्याला स्वावलंबी बनवण्याचं काम करत आहोत. त्यामध्ये तुम्हाला कोणाच्याही मागे लागण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही ह्या काही सर्व गोष्टी ज्या आपण या चॅनलवरती सांगतो त्या स्वतः करू शकता आणि सशक्त होऊ शकता. तर तुम्हाला ई फेरफार कसा पाहायचा, तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचे. मी हे लॅपटॉपवरती दाखवत आहे, पण तुम्ही मोबाईलवरती ही सेम प्रोसेस करू शकता. तर यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचे. गुगलवरती आल्याच्या नंतर येथे महाभूलेख असे तुम्हाला टाईप करायचे आणि त्याला सर्च करा. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तेथून पण तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जी वेबसाईट दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर असा काही इंटरफेस समोर दिसेल, त्यामध्ये तुम्हाला खालच्या साईडला यायचे. खाली आल्याच्या नंतर येथे आपली चावडी नावाचं एक ऑप्शन आहे, त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर असे काही तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आपल्याला सातबारा फेरफार बघायचा आहे, तर यामध्ये काही ऑप्शन आहेत ते आपण बघू. मालमत्ता पत्रक पण तुम्ही यामध्ये पाहू शकता, त्यामध्ये मोजणी आहे किंवा स्वामित्व नोटीस या सर्व गोष्टी आहेत. यामध्ये आपल्याला सातबारा फेरफार पाहायचा आहे, तर यासाठी तुम्हाला इथे सातबारा फेरफारला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर येथे तालुका निवडून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे गाव निवडून घ्यायचे आहे. गाव निवडल्याच्या नंतर खाली तुम्हाला जसा हा कॅप्चा दिसत आहे जशाच तसा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर आपली चावडी पहा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हे बघा, याला क्लिक केल्याच्या नंतर असं काही यामध्ये इंटरफेस आलेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या गावातील प्रलंबित फेरफार पाहू शकता. यामध्ये तुम्हाला खालच्या साईडला यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर हरकत कालावधी चालू फेरफार नोटीस, म्हणजे इथे 11 नोटीस आहे तुमच्या गावामध्ये. यामध्ये तुम्हाला तुमचा फेरफार क्रमांक दिसून जाईल. त्यामध्ये तुम्हाला फेराचा प्रकार काय आहे, खरेदी आहे, वाटणीपत्राप्रमाणे आहे किंवा बोजा कमी करणे आहे, असे प्रकार दिसतील. यामध्ये तुम्हाला इथे तारीख दिसून जाईल किंवा हरकत नोंदवण्याची तारीख, म्हणजेच या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हरकत तुमची नोंदवावी लागेल. आता हे बघा, हा 22 तारखेचा फेर आहे, तर 22 तारीख ते 7 तारीख 6वा महिना 2025 पर्यंत तुम्हाला येथे तुमची हरकत नोंदवायची आहे. जर का त्यामध्ये काही तुम्हाला अयोग्य गोष्टी दिसत असतील तर त्या अयोग्य गोष्टी आहेत की नाही हे कसे पाहायचे, तर यासाठी तुम्हाला इथे तुमचे गट क्रमांक दिलेले आहे. या गट क्रमांकापैकी तुमचा गट क्रमांक कोणता आहे, तर त्या गट क्रमांकाच्या समोरचं हे जे पहा ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
तर हा बघा, हा तुमच्या गट क्रमांकाचा ई फेरफार आहे की यामध्ये तुमची पूर्ण माहिती तुम्हाला दिसून जाईल, तुमचा फेर कशा प्रकारे आहे किंवा त्या फेरमध्ये काय नमूद केलेले आहे आणि कशा प्रकारे तुमची वाटणी होणार आहे. या गोष्टी सर्व तुम्हाला इथे दिसून जातात. यामध्ये जर काही तुमची हरकत असेल तर तुम्हाला 15 दिवसाच्या आत तलाठी कार्यालयाला अर्ज करून ती हरकत तुमची पूर्ण करून घ्यायची आहे. जर का तुम्ही 15 दिवसांमध्ये अर्ज नाही केला तर तुमचा हा जो फेरफार आहे जशास तसा मान्य होऊन तो फेरफार तुमच्या सातबाराला लागू होऊन जातो. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. जर का माहिती चांगली वाटली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. तर धन्यवाद मित्रांनो.